नमस्कार मित्रांनो, लेक लाडकी योजना बघा, लाडक्या बहिणीसारखंच आता लाडक्या लेकीला सुद्धा एक लाख एक हजार रुपयांचं वाटप हे सुरू झालेलं आहे. तुम्हाला पण वाटत असेल की आपल्यासुद्धा लेकीला, आपल्या बहिणीला एक लाख एक हजार रुपये मिळावे, तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. यात मी तुम्हाला सांगणार आहे अर्ज कसा भरायचा आहे, लेक लाडकी योजनेमध्ये कोण कोण पात्र असणार आहे, काय कागदपत्र तुम्हाला द्यायचे आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला हा फायदा मिळणार आहे. बघा, डायरेक्ट एक लाख एक हजार रुपये मिळत आहेत. वाटप आता याचं सुरू झालेलं आहे. लाडक्या लेकीला आता गिफ्ट नवीन सरकारकडून गिफ्ट आता हे मिळत आहे. मी तुम्हाला डिटेल माहिती सांगत आहे, व्हिडिओ फक्त संपूर्ण बघा. बघा, पाच मिनिटात जर तुमच्या लाडक्या बहिणीला, लाडक्या लेकीला एक लाख एक हजार रुपये येत असतील तर पाच मिनिटं व्हिडिओ बघायला काय हरकत आहे. आणि आपली माहिती तुम्हाला माहिती आहे, पूर्ण पुराव्यासहित असते, तर पूर्ण पुरावासुद्धा मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. कसं भरायचं आहे Form, काय भरायचं आहे, काय कागदपत्र, सगळं आपण इथं बघणार आहोत. बघा, लेक लाडकी योजना राज्य सरकार मुलींना करणार एक लाख एक हजारांची मदत, कसा मिळणार फायदा, सगळं आपण डिटेलमध्ये माहिती सांगणार आहोत. बघा, राज्य सरकार आता जे नवीन राज्य सरकार आपलं स्थापन झालेलं आहे याच्यामध्ये त्यांनी विचार केलेला आहे लेक लाडक्यांचा, लेक बहिणींचा. त्यांनी असं ठरवलं आहे की बहिणीसोबत आपल्या जे काही लेकी आहेत त्यांनासुद्धा मदत करायची. लक्षात घ्या, आता याच्यामध्ये दोन फायदे असे आहेत. जर आपल्या घरात कोणी लाडकी बहीण असेल आणि कोण लेक असेल तर दोन दोघींना याचा फायदा होणार आहे. कारण लाडक्या बहिणीचे पैसे तर आता वाटप सुरू झालेलंच आहे, परंतु लाडक्या लेकींना सुद्धा आता सरकारकडून एक लाख एक हजार रुपयांची मदत ही मिळणार आहे. कसे मिळणार आहे डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला आता सांगतोय, पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, पूर्ण लक्ष देऊन ऐका, सगळी माहिती एकदम महत्त्वाची असणार आहे. बघा, राज्यात सध्या सगळीकडे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची चर्चा आहे आणि या योजनेचा पहिला हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. याच्यासोबतच आता जो काही सातवा हप्ता आहे तो सुद्धा तिथं झालेला आहे. ज्यांच्याकडे अजून पहिला हप्ता झालेला नाही त्यांच्यासाठी कोणी टेन्शन घेऊ नका. परंतु आता ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, काय करायचं आहे व्हिडिओच्या शेवटला सांगतो. बघा, आता झालं आहे असं, बघा, या योजनेनुसार लाभार्थी महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात. त्याचवेळी मुलींच्या मदतीसाठी राज्य सरकारनं लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या योजनेनुसार लाभार्थी मुलींना तब्बल एक लाख एक हजार रुपये हे मिळणार आहेत. राज्य सरकारच्या या योजनेची अनेकांना माहिती नाही आणि आपण हे तुम्हाला देण्याचे प्रयत्न करतोय आणि आम्ही तुम्हाला या योजनेचे सर्व निकषसुद्धा सांगणार आहोत, जेणेकरून जसं आपण आता बघितलं की लाडकी बहीण योजनेमध्ये पुन्हा अर्ज पडताळणी आहे, तर तसं काही होऊ नये तुमच्याकडून, त्यासाठी मी व्यवस्थित डिटेल Form कसा भरायचा ज्याच्यामध्ये आपलं व्यवस्थित सगळं होईल हे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, आता ही सगळी माहिती आपण तुम्हाला देणार आहोत आणि ही माहिती झाल्यानंतर लाभार्थी मुलींसाठी अर्ज नक्की भरा आणि सरकारच्या या योजनेचा नक्की फायदा तुम्हाला घ्यायचा आहे. बघा आता सांगतो या योजनेचा उद्देश काय आहे. बघा, राज्यातील अनेक मुलींचं शिक्षण पैशांच्या अभावी पूर्ण होत नाही आणि आपण बघितलं आहे भरपूर ग्रामीण ठिकाणी, शहरी ठिकाणी हे जास्त प्रमाण आहे की मुलींमध्ये आपण जास्त इन्व्हेस्टमेंट करत नाही शिक्षणाबाबत आणि त्यांचं लग्न होतं, त्यामुळे त्यांचं लवकर लग्न केलं जातं. आणि या प्रश्नावर मात करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजना सुरू केली आहे. राज्यातील पिवळ्या आणि केशरी रेशन धारक धारक कार्ड जे आहेत यांना या योजनेचा फायदा मिळणार आहे. बघा, पहिलं तर तुम्हाला क्लिअर झालं असेल की ज्यांच्याकडे पिवळा आणि केशरी रेशन कार्ड आहे त्यांना हे एक लाख रुपये मिळणार आहेत. आता कसे मिळणार आहेत सगळे डिटेलमध्ये माहिती व्यवस्थित सांगणार आहे. व्हिडिओ फक्त पूर्ण बघायचा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करा. बघा, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही त्यामुळे तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचत नाहीत, महत्त्वाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत येत नाहीत. बघा कसे पैसे मिळणार आहेत तुम्हाला सांगतो. या योजनेचा बघा, या योजनेनुसार मुलीचा जन्म झाल्यावर त्यांना पाच हजार रुपयांची मदत मिळणार आहे. तुमच्या घरात जर एखादी मुलगी जन्माला आली तर तिला पाच हजार रुपये मिळतील. व्हिडिओ व्यवस्थित बघा, दोन मिनिटाचा आहे. परत Form कसा भरायचा मी तुम्हाला सांगतोय, कागदपत्र कोणते हे पण सांगतोय. मुलगी शाळेत जाऊ लागल्यानंतर तिला चार हजार रुपये मिळतील. नंतर सहावीमध्ये सहा हजार, अकरावीमध्ये गेल्यानंतर आठ हजार रुपये मिळतील आणि मुलीचं वय अठरा पूर्ण झाल्यानंतर सरकारकडून पंच्याहत्तर हजार रुपये मिळतील. अशा प्रकारे लाडक्या मुलींना एक लाख एक हजार रुपयांची रक्कम ही मिळणार आहे. परंतु लक्षात घ्या, एक अट आहे, ती सांगतोय तुम्हाला अट काय आहे. आता कुणाला फायदा मिळणार हे बघायचं तुम्हाला. बघा, जी मुलगी किंवा जे लेक आहे ती एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक किंवा दोन मुलींसाठी ही योजना लागू असेल. बघा, तुमच्या घरात जर दोन मुली जन्माला आल्या असतील आता चोवीस आणि तेवीसमध्ये तर त्या दोन्ही मुलींना दोन लाख रुपये मिळणार आहेत, एक एक लाख रुपये प्रत्येकी. लाभार्थी कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असल्यास मुलीला योजनेचा फायदा मिळेल. दुसऱ्या अपत्याच्या प्रसूतीनंतर दरम्यान एक मुलगी किंवा दोन्ही मुलीचा जन्म झाल्यास त्यांनाही या योजनेचा फायदा मिळेल. म्हणजे दोन्ही मुली असली तरी चालेल, एक मुलगा एक मुलगी असली तरी चालेल. मात्र त्यानंतर मुलीच्या आईवडिलांपैकी एकानं कुटुंबाचं नियोजन शस्त्रक्रिया करणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्हाला माहिती आहे कुटुंब नियोजन करणं गरजेचं आहे. पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्यासाठी या योजनेचा अर्ज सादर करताना आई किंवा वडिलांनी कुटुंब नियोजन प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक आहे. ही योजना फक्त महाराष्ट्रातील रहिवाशांसाठी असेल. लाभार्थी कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न बघा, वार्षिक उत्पन्न जे आहे ते एक लाखापेक्षा जास्त नसायला पाहिजे. शक्यता ही वाढून अडीच लाखापर्यंत होण्याची शक्यता तिथं आहे. बघा, आता कागदपत्र तुम्हाला सांगतो व्यवस्थित कोणती कागदपत्र इथं आवश्यक आहे. पहिली गोष्ट ती म्हणजे तुमचा उत्पन्नाचा दाखला, दुसरं म्हणजे लाभार्थीचा जन्माचा दाखला, तिसरं लाभार्थींचा आधार कार्ड. पहिल्यांदा लाभ मिळताना ही अट लागू नसेल, परंतु परत तुम्हाला ही लागू आहे. पालकाचं आधार कार्ड, बँक पासबुक, त्याच्यामध्ये तुमचे पैसे येणार आहेत. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड ज्याचं तुम्हाला हे आहे. दुसऱ्या किंवा दुसऱ्या तिसऱ्या चौथ्या हप्त्यासाठी शिक्षण घेत असलेला दाखला म्हणजे शाळेत गेलेला दाखला, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र आणि शेवटचा हप्ता घेताना मुलीचे झा लग्न झालेले नसावे. बघा पंच्याहत्तर हजार रुपये ज्यावेळेस मिळणार मिळणार आहेत अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर, त्यावेळेस मुलीचं शिक्षण झालेलं नसावं. त्यावेळेस जर तुम्ही शिक्षण झालेलं असेल तर अठरा वर्षाच्या नंतर तुम्हाला पैसे हे मिळणार नाही आहेत. समजलं? आता ह्या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत. Form काय आहे हे सगळं कुठं, आता हे Form कुठं मिळणार आहे? हा Form तुम्हाला अंगणवाडीमध्ये मिळणार आहे. अंगणवाडीमध्ये जाऊन हा Form तुम्ही भरू शकता. जी कागदपत्र सांगितले ते करू शकता. कागदपत्र घेऊन जावा, Form तिथं भेटेल, दोन मिनिटात Form भरून होईल. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. बघा मित्रांनो, आपल्याला याची किंमत आता कळणार नाही. हे एक लाख रुपये ज्यावेळेस आपल्याला एकदम मिळतील, म्हणजे पंच्याहत्तर हजार जे लास्टचा हप्ता मिळणार आहे तो एकदम मिळणार आहे आणि त्यावेळेस त्याची किंमत खरंच खूप महत्त्वाची असेल. पंच्याहत्तर हजार रुपयेमध्ये जर आपण बघितलं तर अठरा वर्ष झाल्यानंतर पंच्याहत्तर हजार रुपये एकदम जर मिळाले तर किती महत्त्वाची गोष्ट आहे आणि ला ती मुलगी शिक्षण घेऊ शकेल. लक्षात घ्या, जिला शिक्षणाची आवड आहे ती मुलगी शिक्षण घेऊ शकेल, जिला आवड नाही तिने पैसे घेऊन पालकांना जरी दिले तर ते पालक त्याचा व्यवस्थित उपयोग करतील. आता ज्या लाडक्या बहिणींना बघा अजूनही लाडकी बहिणींनी जे पैसे आलेले नाही त्यांनी कोणीही टेन्शन घेऊ नका. आता पैशाचे वाटप सुरू झालेलं आहे, हळूहळू तुमच्या खात्यावरती पैसे येत आहेत आणि जवळपास आता राज्यातील वीस ते पंचवीस लाख लाडक्या बहिणींना जानेवारीचा हप्ता हा मिळायला सुरुवात होणार आहे. परंतु सगळ्यात महत्त्वाचं काय तर तुम्ही काही निकषांमध्ये सुद्धा बसणं इथं गरजेचं होतं, कारण आता जर बघितलं आपण तर पंचवीस ते तीस लाख लाडक्या बहिणींची अर्ज पडताळणी सुरू आहे आणि याच दरम्यान काही लाडक्या बहिणींचा अर्ज बाद केला गेलेला आहे, कारण ज्यांच्याकडे चार चाकी आहे, ज्याकडे चार चाकी आहे त्यांच्याकडे इन्कम टॅक्स कोण भरत आहे, सरकारी नोकरीमध्ये कोण लागलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या जात आहेत आणि त्यामुळं तिथं प्रॉब्लेम्स येत आहेत. जर तुम्हाला पण हे वाटत नसावं तर तुम्ही एक काम करा, तसं तर सरसकट कोणाची तपासणी होणार नाही, ज्याची तक्रार येईल त्याची तपासणी होणार आहे, परंतु आपल्याकडे कागदपत्र तयार ठेवा आणि याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असतील, कुणाला लाडकी बहीण योजनेचा हप्त्याचा पैसा आलेला नसेल, काय कळलं नसेल तर त्यांनी नक्की विचारा. परंतु चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो जय महाराष्ट्र.